नमस्कार, मी दुर्गा पवार नांदेडकर. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025 या स्पर्धेसाठी मी माझी स्वरचित रचना पाठवत आहे. माझ्या रचनेचं नाव आहे साहेब तुम्ही PSI. काळजावर कोरलंय तुमचंच ते नाव, अहो काळजावर कोरलंय तुमचंच ते नाव, आणि झालात म्हणे साहेब तुम्ही PSI. बनून साहेब आले घालून गावी वर्दी, बनून साहेब आले घालून गावी वर्दी, लोकांनी पण केली तुमच्यासमोर गर्दी. आले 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 साहेब PSI झाले, आले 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 साहेब PSI झाले, पोरींच्या दिलावर मने राज्य फार केले. बघतात त्या पोरी तुमच्या वर्दीचा रुबाब, अहो बघतात त्या पोरी तुमच्या वर्दीचा रुबाब, उतरत नाही मनातून त्यांच्या तुमचाच तो ख्वाब. सामान्यांची ठेवा हो साहेब तुम्ही जाणीव, सामान्यांची ठेवा हो साहेब तुम्ही जाणीव, करा न्याय मात्र खरा, नको त्यात काही उणीव. संरक्षणासाठी जनता तुम्हास हाक मारी, संरक्षणासाठी जनता तुम्हास हाक मारी, पटकन हजर व्हायचं घेऊन गाडी लाल दिव्याची ती सरकारी. धन्यवाद. माझी कविता आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा.